नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, माणसामध्ये किंवा माणसाकडे आक्रमकपणा हा लागतो, त्याची जरूर असते, पण प्रमाणापेक्षा जास्त आक्रमकपणा असून चालतही नाही. त्यांनी माणसं तुटतात, किंबहुना संघटनेमध्ये, समाजामध्ये चुकीचे संकेत जातात, चुकीचे संदेश जातात आणि कार्यकर्ते, नेते, संघटनेतले, पक्षातले नेते आपल्यापासून दूर राहतात आणि जनतेमध्येही आपली जी आपल्याविषयी ममत्व असतं ते कमी होतं आणि कालांतराने अप्रियता वाढत जाते. काहीसं योगी आदित्यनाथ म्हणजे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री यांच्या बाबतीत असंच म्हणावंसं वाटेल, म्हणावं लागेल की ते स्वभावतः, अर्थात स्वभाव माणसाला बदलता येत नाही हे खरं आहे, पण तुम्ही सार्वजनिक जीवनात पडल्यानंतर, त्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्वभावाला काही प्रमाणात तरी मुरड घालावीच लागते. 100% स्वभाव बदलता येत नाही, 50% तरी मुरड घालावी लागते. म्हणजे 50% तरी तुम्ही शांत राहावं लागतं, 50% तुमच्या स्वभावाला तुम्हाला आवर घालावा लागेल, संयम ठेवावा लागेल आणि नक्कीच प्रयत्नाने 50-60% स्वभाव बदलता येतो, निम्मा स्वभाव बदलता येतो. अगदीच तुमच्या जन्मजात काही गोष्टी चिकटलेल्या आहेत, त्या गोष्टी नाही जाणार, पण तरीही तुम्ही त्यात बदल करू शकता काही प्रमाणात. आणि तो बदलही म्हणजे 50% बदल, काही प्रमाणातला बदल हाही स्वागतार्ह असतो, हाही स्वागतार्ह असतो. योगी आदित्यनाथ यांची आक्रमकता किंवा यांचा आक्रमक स्वभाव, पिंड, त्यांची विधानं आणि त्यांची आक्रमक कार्यशैली ह्याच्या सुरुवातीला लोकांना फार आकर्षण वाटलं, उत्तर प्रदेश जनतेला, त्यानंतर संपूर्ण भारतीयांना आणि जगभर. त्यामुळे त्यांची जी लोकप्रियता वाढत चालली होती, प्रसिद्धी त्यांना मिळत होती, अधिकाधिक प्रसिद्धी मिळत होती आणि पक्षातलं जवळजवळ नरेंद्र मोदीनंतरचं दुसऱ्या क्रमांकाचं स्थान त्यांचंच आहे असंच लोकांना वाटत होतं. परंतु ते त्यांच्या का तर आक्रमक शैलीमुळे, त्यांची एक कार्यशैली होती, कार्यपद्धतीमुळे झटपट निर्णय घेणं किंवा ठोस कार्यक्रम ठेवणं लोकांपुढे आणि ते पार पाडणं किंवा काही ते धाडसी निर्णयही घेतले, परंतु ते त्यांना तिथे थांबता आलं नाही किंवा फारसं टिकवता आलं नाही, तर ते अधिकाधिक आक्रमक बनत गेली आणि अति आक्रमकपणा हा वाईटच, घातकच. मग त्यामुळे तुमचे जवळचे कार्यकर्ते नाराज होतात, तुमचे लांबचे कार्यकर्ते तुमच्या लांबच राहतात, ते जवळ येत नाहीत, पक्ष संघटनेचे कार्यकर्ते तुमच्यापासून दूर जातात, चुकीचे संदेश किंवा संकेत जातो चुकीचा, आणि तुमचे जे नेतृत्व तुमचं तुम्हाला जे पक्षाचं मिळणार असं सर्वोच्च नेतृत्व ते तुमच्यापासून दूर जातं.
योगी आदित्यनाथ पंतप्रधान पदाचेच खरं दावेदार आहे, अजूनही आहेत आणि होते, अजूनही ते पंतप्रधान पदाचे दावेदार आहेतच मोदींनंतरचे. याचं कारण मोदी मात्र आत्ता 2026-27 नंतर कधीही निवृत्ती जाहीर करतील. अनेक जण म्हणतात 2029ची 29 पर्यंतची टर्म ते पूर्ण करतील, परंतु करतील असंही वाटत नाही. ह्याचं कारण त्यांनीच नियम आणलेला आहे 75चा. त्यामुळे ते कदाचित 29च्या पूर्वीही म्हणजे 27-28 साली ते म्हणजे 2 वर्षामध्ये 3 वर्षामध्ये ते निवृत्ती जाहीर करू शकतात. मग त्यांच्यानंतर कोण? योगी आदित्यनाथ यांचं नाव पुढं होतं. परंतु अर्थात रासव संघ हा त्यांच्यावर फार राजी नव्हताच, त्यांच्या नावाला अनुकूल नव्हता आणि अजूनही नाही. पण तरीही काही गोष्टींमध्ये रासव संघाला जे हिंदुत्वाचे जे काय अजेंडा रासव संघाचा आहे त्या बाबतीत जी यांची भूमिका असते ती संघाला पूरक अशी वाटत होती किंवा अजूनही वाटते. त्यामुळे काही प्रमाणात रासव संघाची सहानुभूती असू शकते त्यांना, परंतु त्यांच्या वाढत्या आक्रमक वक्तव्यांमुळे की काही समाज नाराज होणं, समाजामध्ये तेढ निर्माण होणं, धर्माधर्मात तेढ निर्माण होणं आणि पक्ष संघटना अडचणीत येणं, कार्यकर्त्यांमध्ये चुकीचा संदेश जाणं, संभ्रम निर्माण होणं आणि एक समाज हा कायम दूर राहणं हे पक्षाला संघटनेला परवडणारं नसतं. त्यामुळे याचा परिणाम हा नक्की योगी आदित्यनाथ यांच्या प्रसिद्धीवर, लोकप्रियतेवर हा नक्की झालेला आहे. त्यामुळे आत्ता सध्या तरी योगी आदित्यनाथ त्यांच्या या अति आक्रमक स्वभावामुळे, उलटसुलट केलेल्या विधानांमुळे आणि त्यांच्या काहीशा आक्रमक कार्यपद्धती आणि कार्यशैलीमुळे त्यांचं जे दुसरा क्रमांक होता, जवळजवळ दुसरा क्रमांक त्यांचा नक्की होता मोदीनंतरचा, तो आत्ता क्रमांक घसरत चाललेला आहे, हे खरं आहे. ही बाब मान्य करावी लागेल की सध्या त्यांचं स्थान जे आहे ती मोदींनंतर शहा आणि योगी असं नाही आहे, कारण आत्ता पक्षामध्ये दुसरी नावं जी आहेत ती पुढे आहेत. त्यामुळे संघाचीही सहानुभूती आणि संघाचा पाठिंबा हा योगी यांना मिळेल असं वाटत नाही. त्यामुळे सध्या तरी मोदींनंतर पंतप्रधान योगी हे पंतप्रधानपदी बसणं किंवा पंतप्रधान पद आरूढ होणं हे दुष्कर वाटतंय, कठीण वाटतंय. याचं कारण असं आहे की त्यांचा नको तितका आक्रमक स्वभाव, नको तितकी आक्रमक कार्यपद्धती ही पक्षाला कायमस्वरूपी परवडू शकत नाही.
दीर्घकाळासाठी ती परवडणारी नाही. आणि नेतृत्व जे बसणार आहे आज उच्च पदावर, सर्वोच्च पदावर नेतृत्वपदी जे सर्वोच्चपदी, नेतृत्वाच्या सर्वोच्चपदी जी व्यक्ती असेल ती व्यक्ती समतोल विचाराची लागते, फार प्रगल्भ लागते. ती अशी क्षणात निर्णय घेणारी नको असते. ती फार प्रगल्भ, धीर गंभीर स्वभावाची अशीच लागते. सगळ्यांना सामावून घेणारी, सगळ्यांना सांभाळून घेणारी, शांतपणे विचार करणारी आणि झटपट निर्णय घेणारी नव्हे तर फार विचारपूर्वक निर्णय घेणारी, सगळ्यांना सामावून घेणारी, शांत स्वभावाची, मनमिळवू स्वभावाची आणि मुख्य म्हणजे विधानं जी आहेत ती उलटसुलट विधानं न करणारी, समतोल साधणारी, सर्व समाजामध्ये, सर्व जातींमध्ये, सर्व धर्मांमध्ये सुसंवाद राहील, वातावरण चांगलं राहील आणि देशाचं ऐक्य, देशाची एकता, देशाची अखंडता, बंधुता ही जी आहे ही अखंड राहणारी आणि तशी विधानं, पूरक विधानं करणारी, पूरक आचरण वर्तन करणारी अशी व्यक्ती पक्षाला सर्वोच्चपदी लागते. त्यामुळे ह्यामध्ये योगी आदित्यनाथ हे कुठेतरी मागे पडतायत हे मात्र नक्की, कारण ते त्यांच्या स्वभावाला आजपर्यंत तरी आवर घालू शकलेले नाही. ह्याच्या पुढे काय होईल, कारण त्यांचं अजूनही 20 वर्षाचं कमीत कमी राजकारण हे बाकी आहे, त्यामुळे अजूनही ते आवर घालू शकतात स्वभावाला, पण अजूनही ते स्वभावाला आवर घातलं मग दिसत मात्र नाही. या पुढे कसे वागतील सांगू शकत नाही आपण, परंतु अजूनपर्यंत त्यांनी स्वभावाला स्वतःच्या बदलू शकले नाहीत, आवर घालू शकले नाही, मुरळ घालू शकले नाही. काही प्रमाणात स्वभाव बदलायला पाहिजे होता, पण तो काही प्रमाणात तरी त्यांनी स्वभाव बदललेला दिसत नाही. त्यामुळे पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये सध्या तरी योगी आदित्यनाथ यांचं नाव मागे पडलेलं आहे. आता जी अन्य नावं आहेत ती नावं अमित शहांचं असू शकतो, नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस, JP Nadda किंवा आणखी अन्य नावं पुढे येऊ शकतात. आसामचे मुख्यमंत्री आहेत हेमंत बिस्वा, ते एक आहेत, अशी नावं होऊ शकतात. पण ह्यामध्ये योगी आदित्यनाथ यांचं नाव मात्र नक्कीच मागं पडलेलं आहे, कारण संघाचा पाठिंबा, संघाची अनुकूलता आणि संघाची सहानुभूती योगींच्या पाठीशी आहे, फारशी आहे असं वाटत नाही. ह्याला कारण योगी आदित्यनाथ यांचा अति आक्रमक स्वभाव. मंडळी, आपल्याला नक्की काय वाटतं आपण यावर जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.